नमस्कार मंडळी, अमेरिकेत युनिव्हर्सिटीमध्ये फिरत असताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी एमर्जन्सी पोल्स दिसतात. युनिव्हर्सिटीमध्ये अनेक स्टुडंट फिरत असतात. प्रत्येक स्टुडंटची इंडिव्हिज्युअल सेफ्टी घेणे शक्य नसते. त्यामुळे युनिव्हर्सिटीमध्ये 2005 सालापासून असे इमर्जन्सी पोल्स उभारले गेले. या पोल्सला इमर्जन्सी ब्ल्यू लाईट बॉक्सेससुद्धा म्हटलं जातं. जेव्हा एखाद्या स्टुडंटला युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये असताना जेव्हा आपल्याला असुरक्षित वाटत आहे किंवा कुठेतरी क्राईम घडताना दिसत आहे, फायर लागलेली आहे असे जेव्हा आपल्याला जाणवतं, तेव्हा आपण या इमर्जन्सी फोनवरून पोलिसांना कॉल करू शकतो आणि पोलिसांना तो पोल नंबर दिल्यानंतर पोलीस त्या जागी पोहोचू शकतात. ब्ल्यू कलरच का वापरला जातो? तर ब्ल्यू कलर हा डोळ्यांसाठी अधिक संवेदनशील असतो आणि ब्ल्यू कलर असा आहे की तो पटकन लवकर आपल्या लक्षात येतो, नजरेत येतो. ब्ल्यू कलरच्या वेवलेंथ ज्या आहे त्या वातावरणातील कणांद्वारे ह्या कमी विखुरल्या जातात, कमी स्कॅटर्ड होतात. त्यामुळे ब्ल्यू कलरच हा इमर्जन्सी पोलसाठी वापरला जातो.